नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण ज्वारीच्या पीठापासून मस्त खमंग आणि खुसखुशीत वड्या बनवल्यात आणि ह्या वड्यांना चवीला खूप छान लागतात, अतिशय खमंग बनवून तयार होतात. तर दोन प्रकारे आपण बनवलेत, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. खूप मस्त रेसिपी आहे, तुम्ही लहान मुलांसाठी बनवू शकता. जर कोणाला मधुमेह असेल, डायबिटीज असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही अशा प्रकारे वड्या बनवू शकता. रोज रोज भाकरी खाऊन जर ज्वारीचे कंटाळा आला असेल ना तर त्यांच्यासाठी तुम्ही अशा प्रकारचा खुसखुशीत आणि खमंग नाश्ता बनवू शकता. खूप मस्त रेसिपी आहे, अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर ज्वारीच्या वड्या करण्यासाठी आपण इथं सुरुवातीला एक कप ज्वारीचं पीठ घेणार आहोत आणि पीठ ना आपल्याला अजिबात चाळून घ्यायचं नाही आहे. ज्वारीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, हे शरीरासाठी खूप पौष्टिक असते. मुलं अशी ज्वारीचं पीठ किंवा ज्वारीची भाकरी अजिबात खात नाही, त्यामुळे अशा प्रकारच्या वड्या तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता. दोन कप ज्वारीचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये पाव कप फक्त रवा टाकून घ्यायचा आहे आणि एक वाटी इथं मी बारीक कट केलेला पालक टाकून घेतला आहे. त्यामध्येच एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून टाकायचा. हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा बनवून घेतला आहे बघा इथं मी, तो टाकून घ्यायचा आहे. हा जरूर टाका, याच्यामुळे चव खूप छान येते वड्यांना. पाव कप इथं आपण दही टाकून घेणार आहोत. आंबूसपणा छान येतो वड्यांना याच्यामुळं. एक मोठा चमचा धनेपूड टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. त्यामध्येच फक्त एक पाव चमचा इथं मी ओवा टाकून घेतला आहे आणि पाव चमचाच भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकून घेतली आहे. लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आपल्याला अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आणि शेवटी फक्त पाव चमचा चिमूटभर इथं मी बेकिंग सोडा वापरला आहे. आता हे सगळं आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ज्वारीचं पीठ कसं मळतो त्या प्रकारचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. अगदी त्याचप्रमाणे बनवायचं, जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. थोडं थोडं पाणी टाकतच मळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर इथं बघा मस्त असा गोळा बनवून तयार झाला आहे आपल्या पिठाचा. पीठ छान असं मळून झाले आता. आता याचे ना आपण लांबट आकाराचे छान असे रोल बनवून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला वाफवायला ठेवायला सोपं पडतं. आता जेवढ्या वड्या तुम्हाला लहान किंवा मोठ्या आकाराच्या बनवायच्या आहेत ना त्यानुसार तुम्ही अशा प्रकारे रोल बनवू शकता. तर मी मध्यम आकाराचं बनवून घेतलेत बघा अशा प्रकारे. सगळ्याच पिठाचे आपण आता रोल बनवून घेऊया.
तर इथं बघा मस्त असे आपले रोल बनवून तयार झालेत. अगदी पटकन होतात, सहज कोणीही रेसिपी करू शकेल. तर रोल बनवून झालेत बघा. चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे रोल चिकटणार नाहीत आपल्या चाळणीला, चिकटणार नाहीत. आता त्याच्यामध्ये रोल ठेवून घ्यायचे आपल्याला आणि थोडीशी जागा ठेवायची बरं का, थोडंसं रोल फुगतात हे, त्याच्यामुळं थोडीशी जागा ठेवायची. आपण थोडासा बेकिंग पावडर टाकले नाही याच्यामध्ये, त्यामुळं फुलतात छान असे रोल, खुसखुशीत होतात आतून, छान जाळी पडते मस्त. आता कढईमध्ये एक दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे स्टँड ठेवून द्यायचं आणि चाळणीमध्ये मध्यम गॅसवरती आपल्याला हे रोल वाफवून घ्यायचेत बघा. आणि मीडियम गॅसवरतीच करून घ्यायचं, एकदम मोठा पण करू नका, एकदम स्लो पण करू नका, अगदी मीडियम गॅसवरती छान रोल वाफवून घ्यायचेत बघा. वीस मिनटं वाफवून घ्यायचे, मस्त बघा वाफवून झालेत आता. वीस मिनटामध्ये ना परफेक्ट वाफवून होतात. पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि नंतर तशा प्रकारे आपल्याला वड्या कट करून घ्यायचेत बघा. मस्त छान क्लीन नीट छान अशा बनवून तयार होतात बघा, कट होत आहेत. आता सगळ्या वड्यांना आपण अशा प्रकारे कट करून घेणार आहोत. हे रोल ना तुम्ही आदल्या दिवशी जरी वाफवून बनवून ठेवले ना फ्रीजमध्ये आणि दुसऱ्या दिवशी जरी वड्या तुम्ही मुलांना फ्राय करून दिल्या ना तरीसुद्धा ह्या वड्या छान मस्त टिकतात. हे तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर वड्या बघू शकता तुम्ही, अजिबात चिवट झालेली नाहीत आतून. ह्या वड्यांना तुम्ही अशाच कढीबरोबर सुद्धा, ताकातील कढी जी असते ना त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकतात, खूप मस्त लागतात. आता इथे ना मी गॅसवरती पॅन ठेवून घेतलाय, त्याच्यावरती आपण फक्त दोन ते तीन चमचे तेल टाकून घेणार आहोत. आणि पळीने म्हणाल तर आपली एक जी भाजी करण्यासाठी वापरतो ना आपण पळी तेल टाकण्यासाठी, तेच पळीने एक पळी तेल घ्यायचं आहे. हे सगळीकडे पसरवून घ्यायचं तेल आपल्याला. आता याच्यावरती ना छान अशा वड्या खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्यात आपल्याला. अगदी कमी तेलामध्ये होतात, नॉनस्टिकचा पॅन असेल तर. अशा प्रकारे सगळ्या वड्या ठेवायच्या आणि मध्यम गॅस करायचा आणि खरपूस अशा वड्या आपल्याला भाजून घ्यायच्यात. आता एका साईडने छान अशा दोन मिनटं भाजून झालेत बघा. आता पलटी करून घ्यायच्या. तर बघू शकता तुम्ही दुसऱ्या बाजूने सुद्धा वड्या मस्त अशा खरपूस झालेत बघा. रंगसुद्धा खूप सुरेख येतो या वड्यांना, दिसायला सुद्धा खूप छान दिसतात.
तर वड्या भाजून झालेत बघा आपल्या, बघू शकता तुम्ही. तर अशाच प्रकारे ना आपण छान खरपूस कलर येईपर्यंत अलटीपलटी करत वड्या छान भाजून घेतल्या. मस्त झाले बघा खुसखुशीत वडी. आता निम्म्या वड्यांना आपण छान अशी फोडणी देऊन घेणार आहोत. तुम्ही दोन्ही प्रकारे सुद्धा बनवू शकता. तर इथं कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक मोठे दोन चमचे तीळ टाकून घ्यायचे आपल्याला. आणि वाफवलेल्या ज्या दुसऱ्या वड्या होत्या ना त्यासुद्धा टाकून घ्यायच्या. आता हे सगळं आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, मीडियम गॅसवरतीच करून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने मिक्स करायच्या म्हणजे वड्या तुटत नाहीत. ह्या दोन्ही प्रकारे सुद्धा ना वड्या खूप मस्त लागतात चवीला. हे जे तीळ आहेत ना मस्त खरपूस होतात छान वड्या भाजताना, त्यामुळे अशा प्रकारे सुद्धा तुम्ही बनवून बघा, खूप मस्त होतात अशा सुद्धा. तर वडी बघा मस्त झाली आपली. ह्या वड्यांना तुम्ही पाहिजे त्यावेळेस अशा प्रकारे फोडणी देऊ शकता किंवा फ्राय करू शकता. दोन्ही प्रकारे बनवून बघा, खूप मस्त होतात. तुम्ही सुद्धा ना ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.